टिक के रहना है तो छोटे छोटे राजनीतिक दलों को कांग्रेस में मर्ज हो जाना चाहिए। इसका मतलब ये जो नकली एनसीपी है और ये नकली शिवसेना है, उन्होंने कांग्रेस में मर्जर करने का मन बना लिया है। अब आपको मैं बताता हूं, जब 4 जून के बाद कांग्रेस में जाकर के मरने के बजाय अरे सीना तान करके हमारे अजीत दादा के साथ और शिंदे जी के साथ आओ, बड़े शान से सपने पूरे हो जाएंगे।
लोकसभेच्या चौथ्या टप्प्याच्या प्रचारात वादळ या एका वक्तव्याने उडवलं गेलंय. याआधीच्या टप्प्यात मोदींनी भटकती आत्मा असा केलेला उल्लेख तिसऱ्या टप्प्यात वादळी ठरला होता. आता चौथ्या टप्प्यात मोदींनी पुन्हा एकदा आपल्या विधानानं प्रचारात रंगत आणली आहे. लोकसभेच्या चौथ्या टप्प्याची निवडणूक 13 मे रोजी पार पडत आहे. राज्यात एकंदरीत 11 लोकसभा मतदारसंघात ही निवडणूक पार पडेल. त्याआधी 11 मे रोजी संध्याकाळी प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या असतील. मग धाकधूक असेल ती मतदानाच्या दिवशी मतदार राजा कोणाच्या पारड्यात आपल्या अमूल्य मताचं दान टाकतोय याची. याआधी निवडणुकीचा चौथा टप्पा अदानी, अंबानी यांच्या भोवतीच फिरताना आपण बघितला आहे. आता एक नजर टाकूया राज्यात कोणत्या 11 जागांवर 13 मे रोजी मतदान होईल यावर. चौथ्या टप्प्यात महाराष्ट्रात कुठे होणार मतदान? अहमदनगर, औरंगाबाद, बीड, जळगाव, जालना, मावळ, नंदुरबार, पुणे, रावेर, शिर्डी आणि शिरूर या ठिकाणी मतदान पार पडणार आहे. अनेक लोकसभा मतदारसंघ असे आहेत जिथे मोदी शहा म्हणा किंवा राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे अशा महायुतीच्या आणि महाविकास आघाडीच्या स्टार प्रचारकांनी हजेरी लावली होती. ती आपलाच उमेदवार कसा योग्य आहे हे मतदार राजाला दाखवून देण्यासाठी. असं करताना मग एकमेकांवर आरोप प्रत्यारोप झाले. अगदी संविधानापासून ते शेतकरी किंवा मोठमोठ्या उद्योगपतींची नावं या प्रचारादरम्यान घेण्यातही दोन्ही बाजूच्या पक्षांनी माघार घेतली नाही. एकाने आरोप करायचे आणि दुसऱ्यांनी ते कसे खोटे आहेत हे सांगत बसायचं, असा निवडणुकीचा नेहमीचा शिरस्ता यंदाही कसोशीने पाळला गेला. हा टप्पा गाजेल तो पंतप्रधानांनी शरद पवार यांना एनडीए मध्ये येण्याचं दिलेल्या आमंत्रणामुळे. पंतप्रधानांची ही गुगली शरद पवार आणि अगदी उद्धव ठाकरेंना चित्त करून गेली. शिवाय मुस्लिमांना ओबीसी मधून आरक्षण देण्याचा काँग्रेसने घातलेला घाट, राज ठाकरेंनी पुण्यात महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी घेतलेली सभा, पावसामुळे उद्धव ठाकरेंची जालन्यात रद्द झालेली सभा, नरेंद्र मोदींच्या पाठोपाठ प्रियंका गांधी यांनी नंदुरबारमध्ये घेतलेली सभा, उद्धव ठाकरेंनी पंतप्रधानांना गाडून टाकण्याची केलेली भाषा, हे सगळं आता थांबलंय. इथल्या मतदार राजाला 48 तासांचा वेळ मिळालाय हे ठरवायला की त्याला कोणाच्या बाजूने मतदान करायचं आहे. असो, प्रत्येक टप्प्यात त्या त्या भागात काही चढाओढीच्या लढती पाहायला मिळतात, तशाच त्या या टप्प्यात सुद्धा पाहायला मिळणार आहेत. एक नजर टाकूया चौथ्या टप्प्यातल्या राज्यातल्या Top 5 लढती कोणत्या आहेत यावर. लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातल्या महाराष्ट्रातल्या Top 5 लढती: औरंगाबाद संदीपान भुमरे, शिंदे गट, इम्तियाज जलील, AIMIM, Chandrakant Khaire, Uddhav Thackeray गट. पुणे मुरलीधर मोहोळ, भाजपा, रवींद्र धंगेकर, काँग्रेस. शिरूर शिवाजीराव आढळराव पाटील, अजित पवार गट, अमोल कोल्हे, शरद पवार गट. अहमदनगर सुजय विखे पाटील, भाजपा, निलेश लंके, शरद पवार गट. मावळ श्रीरंग बारणे, शिंदे गट, संजोग वाघेरे, उद्धव ठाकरे गट. तर अशा प्रकारे या लढती आहेत ज्यांच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेचं म्हणा किंवा मतदारांचं लक्ष लागलेलं असेल. कोण जिंकणार याचा फैसला होणार 4 जून रोजी, ते सुद्धा मतमोजणी झाल्यावर. या लढतींमध्ये महायुतीच्या उमेदवाराचं वर्चस्व सध्या दिसत असलं तरी उमेदवारांच्या मनात एक अनामिक भीती आहेच, यात शंकाच नाही. तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.